हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. पिल्लू झोपेतून उठून ब्रश वगैरे करून पुन्हा मामाच्या जवळ जाऊन झोपलाय आणि मामाला उठवायचा प्रयत्न चालू आहे. तसंही एकदा उठवलं मामाला आणि मामा पुन्हा झोपी गेल्यामुळं आता तर डायरेक्ट तो मामाच्या अंगावर बसलाय आणि मस्ती चालू केली. तर बापू म्हणला उठतो मी, तुझ्या उघड डोक्याला वगैरे लागायचं जायच्या वेळेस कुठं नको. त्यानंतर मग आबांनी गावठी कोंबडी कापली आणि या इथं मामीने चुलीवरती शिजायला टाकली. हे साधारणतः 9 वाजता आले तर तोपर्यंत स्वयंपाक झालेला होता. मामीने मस्त गावठी कोंबडीचा बेत म्हणजे जावई बापूसाठी केलेला, तर स्वयंपाक वगैरे झालेला होता. आल्यानंतर मग हे जेवायला दिलेलं आहे यांना. तर मी आणि हे आणि आबा म्हणजे आम्ही तिघच जण आज देखील गावठी कोंबडी खाणार आहोत, कारण बप्पू गावठी कोंबडीचं चिकन खात नाही, त्याला आवडत नाही. आणि तसाही तो ड्युटीला गेलेला होता, कारण तो साधारणतः 8:30ला जातो. यांची आणि बप्पूची काही भेट वगैरे झालेली नाही. मला असं वाटलं की येताना म्हणजे रस्त्याने होईल, परंतु काही झालेली नव्हती. हे आले, यांना जेवायला वगैरे दिलं आणि आबा म्हणले तुम्ही दोघं जेवण करून घ्या. आबांचं आणि मामीचं चाललेलं होतं कांदे वगैरे भरायचं आणि मस्त स्वयंपाक मामीने सर्व काही करून घेतलेलं आहे. पिलूसाठी चपात्या वगैरे बनवल्या आणि पिलूने आज मेन म्हणजे हे गावठी चिकन खाल्लेलं नाही. काल आम्ही वहिनीच्या घरी गेलो तर तिथं मस्त चिकन त्याने खाल्लं, म्हणजे रस्साच खाल्ला, परंतु आवडीने खाल्ला. आज त्यांनी चिकन वगैरे काहीच न खाता त्याला खायची होती मॅगी आणि इथं छान झालेली आहे असं ते सांगतायत, म्हणजे एकदम टेस्टी झालं होतं. यांच्यानंतर मी देखील जेवण वगैरे करून घेतलं आणि आता माहेरातून निघायची वेळ आलेली होती आणि या इथंचा जे काही मला साहित्य न्यायचं होतं त्याची जमवाजमव करून इकडं ठेवलेलं होतं. लिंब घेतलेले आहेत, अंडी आणि इथं कुरडया, त्याचबरोबर भुईमुगाच्या शेंगा वगैरे होत्या. मामी म्हणत होती घेऊन जा, तर म्हटलं थोड्याशाच दी, कारण कधी पावसाळ्यामध्ये भाजून वगैरे खायची इच्छा झाली तर. थोडीशी मुगाची डाळ घेतली आणि त्यानंतर आता इथं पिशवी भरायला घेतली. बरंच काही काय होतं भाजीपाला वगैरे ते दुसऱ्या पिशवीमध्ये ठेवलं, ते काही मी शूट वगैरे केलेलं नाही. पिलूला खूप जास्त मनवावं लागतं की पिलू थोडंसं शूट घे वगैरे वगैरे असं, आणि थोडंसं शूटिंग करायचं असेल तर ट्रायपॉड वगैरे लावायला मला देखील कंटाळा येतो, त्याच्यामुळं मग तो जेवढा शूट करतोय तेवढंच गावाकडे असतानाचे व्हिडिओ आहेत. या इथं आता गाडीमध्ये यांनी साहित्य आणलेलं म्हणजे सासूबाईंनी दिलेलं आहे, गहू, लसूण, आंबे, पिकलेले आंबे आणि आंबा उतरवून कैऱ्या देखील दिलेल्या आहेत पिकवण्यासाठी.
आणि हरभरे वगैरे असं मुगाची डाळ हे ते बरंच काही काही दिलेलं होतं. आणि त्यानंतर मग डिकी तर मला फुल झाल्यासारखी जाणवत होती. मग आबांना म्हटलं, आबा कांद्याची गोणी बसल का? आणि मग आबांनी थोडीशी जागा केली डिकीमध्ये आणि या इथं कांदा वगैरे टाकलेला आहे. आणखीन बऱ्यापैकी साहित्य होतं, म्हणजे डिकी पूर्णपणे भरून झाली होती पॅक. असं प्रत्येक वेळेस येताना म्हणजे बऱ्यापैकी साहित्य असतं आणि माहेरमधून सासरमधून दोन्हीकडून देखील मला साहित्य मिळतं, त्याच्यामुळं कुठलंच टेन्शन नाही आम्हाला. तर आता आमची निघायची वेळ झालेली आहे आणि पिल्लूचा आजीसोबत बऱ्यापैकी लाड चालला आहे. गॉगल वगैरे घालून एकदम शायनिंग वगैरे मारतंय आणि मामीला आबाला म्हणजे मिठ्या मारतंय, पप्पी घेतंय, असं त्याचं चाललेलं आहे. तर मामी खूप जास्त हसत होती आणि यांचं चाललेलं होतं गाडीला थोडीशी म्हणजे हवा कमी वगैरे आहे का, तर ते भरायचं वगैरे चालू होतं. तर एकदम पिलूची मस्ती चालू होती आणि मामी आणि आबा खूप खुश झाले होते त्याची ती मस्ती पाहून.
हाताची दे की पी.
पण तर गेली ती इकडं.
अंशु आणि कशी ग, कशी ग, कशी अंशु कसा द्यायचा पी? अरे हुशार आहे दादा.
<laughs> दाखव तुझ्या हाताला.
आयुष्य पोळ सांगावं लागतं.
मामीच्या हाताला जे पोळलेलं आहे ते माझ्यामुळंच पोळलं आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत नाशिकला जाण्यासाठी. आमच्यासोबत आई आली होती माहिजळगावपर्यंत, कारण तिला दवाखान्यात वगैरे जायचं होतं. आता माहेरचा मुक्काम संपलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत नाशिकच्या दिशेने. तर आज म्हणजे तसं तर मामीला पोळल्यामुळं थोडंसं मला वाईट वाटलं, कारण म्हणजे माझ्याकडून अशा चुका होत नाहीत, परंतु आज झाली आणि मी देखील रडले, मामी बाप्पू सगळेच रडलो आम्ही. असो कधी कधी होतात चुका आणि ह्या चुका म्हणजे कधीही न विसरण्यासारखी चूक आहे. खूप जास्त असा चटका बसलेला आहे तिला. आम्ही पुढं जायला निघालो, म्हणजे माहिजळगावमध्ये डिझेल वगैरे भरलं, बराच वेळ गेला तिथंच. आणि त्यानंतर मग नगरच्या बायपासला इतकं भयानक वातावरण झालेलं, म्हणजे अचानक असा अंधार पडल्यासारखा झाला, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल.
TV9 लावून दिलं त्यांना.
बरं झालं.
रात्री लई शोधावं लागलं, अपडेट करावं लागलं, पण मग चालू झालं ते.
बेबी ट्रेन बघ.
राजधानी.
दिसली नाही बाई मला तर इकडं. हळूच घ्या बरं आपली गाडी, इथं पाऊस आहे, भयानक पाऊस. छान पॅकिंग आली काय. फ्लोट घ्या दरवाजाला. हे काय 12:27 ला आहे ना,
टाइम.
<laughs> गेलेलं आहे सगळं.
तेवढं घ्यावं लागेल.
तर आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय नाशिकला. आणि हे जे पार्सल आहे ना ते आमचं आजच आलेलं आहे. म्हणजे आम्ही नाशिक रोडला असतानाच आम्हाला त्यांचा कॉल आलेला, परंतु मग आमच्या शेजारी ठेवायला सांगितलेलं होतं. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.